हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. तर स्वागत आहे माझ्या Rina Rupesh chotmal या यूट्यूब चॅनलवर. मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी घेऊन आली आहे माझा डेली रुटीन. तर मी कसे काय माझे घरचे कामं आवरते. तर मी सकाळी पाच वाजतापासून तर साडे अकरा वाजेपर्यंत माझे घर कसं काय आवरते तर मी तेच या ब्लॉगमध्ये सांगणार. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर सकाळी पाच वाजता माझा उठायचा टाईम आहे, कारण की मी स्वतःला एक तास सकाळी देते आणि कधी कधी कमी जास्त होते, पंधरा वीस मिनटं मागं पुढे होते, पण तरी मी पाच वाजताच उठण्याचा ठेवते की पाच वाजता उठून सहा वाजेपर्यंत मी माझं वर्कआउट करते, कारण की सहा वाजले की पावणे सातलाच बस होते, त्यामुळे खूप धावपळ होते. तर त्यामुळे आणि माझं सध्याच उठल्या उठल्याच मी आधी ब्रश वगैरे करून घेते. ब्रश केल्यानंतर मी गरम पाणी घेते. तर गरम पाण्यामध्ये माझं असं राहते, दोन दिवस मी गरम पाणी करते, त्यामध्ये जिरे ॲड करते आणि छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत ते गरम करते आणि थोडं थंड झाल्यानंतर मी ते पाणी घेते. नंतर दोन दिवसानंतर पुन्हा माझं चेंज होते की मी गरम पाणी करते, त्यामध्ये हनी ॲड करते आणि लिंबू ॲड करते, नंतर ते पण मी घेते. याने वेट लूज व्हायला खूप जास्त फायदेशीर आहे. तर माझं हे खूप आता एक दीड वर्ष होत आहे मला सकाळी उठल्यानंतर हे घ्यायची सवय आहे. तर मी नेहमी हे घेत राहते आणि खरंच याचा वेट लूज होण्यासाठी खरंच फायदा होते. नसेल तुम्हाला जिरं वगैरे ॲड करायचं, तुम्ही नुसतं गरम पाणी करा, कोमट पाणी, खूप गरम नाही, कोमट पाणी करा आणि ते घ्या. आणि हे एकाच वेळी तुम्हाला घ्यायचं नाही आहे, तुम्हाला एक एक घोट घ्यायचा. एकाच वेळी घेतल्याने तर नाही होईल, तर एक एक घोट तुम्ही बसून जर घेतला तर वेट लूज होण्याला खूप फायदा होईल. तर आता मी आली आहे मशीनवर, तर मी पाऊण तास तरी मशीनवर वॉकिंग करते. आणि माझी वॉकिंग करून झाली आहे आणि आता सहा वाजले आहेत आणि पावणे सातला बस येते, त्यामुळे आता किचनमध्ये खूप घाई राहते मला कामं करायची.
तर वॉकिंग करून झाल्यानंतर जे काही भांडे राहतात रात्रीचे धुतलेले, आणि मी रात्रीच किचन क्लीन करते, कारण की सकाळी खूपच धावपळ होते आणि मी उठल्या उठल्या किचनमध्ये त्याला किचन फ्रेश दिसत नाही, त्याच्यामुळे रात्री मला कितीही वेळ हो मी क्लीन करतेच. आणि शक्यतो असा एखाद्या जेव्हा तब्येत वगैरे बरी नसते किंवा कंटाळा आला असते त्या गोष्टीचा तर तेव्हाच ते राहते. आपण ते काही मशीन नाही आहो की नेहमीच आपण करू, एखाद्या वेळेस मूड राहते तर तेव्हाच आपलं नाही होत तसं. तर नेहमी मी रात्रीचं कामं रात्रीच करून घेते. आणि नंतर जे काही भांडे होते मी ते लावून ठेवले आहे. नंतर तेच खिडकी वगैरे उठल्या उठल्याच खिडक्या खुल्या ठेवते, कारण की फ्रेश हवा येते. तर हे झाले आता आज. आणि बरेच दिवस झाले इडली नाही बनवली, तर रात्री डिसाईड केलं की आज इडली बनवायची. आणि मुलगी रोज रोज पोळी भाजी टिफिनवर नेऊन कंटाळते, तर मग इडली बनवायचं ठरवलं आहे. तर मी डाळ वगैरे काढलं, कारण की आधी मी इडलीसाठी लागणारं सांबार बनवून घेणार आहे. तर मी दार क्लीन करून घेते. आणि सकाळी एक तास असतो पण वेळ असा निघून जातो ना, खूपच लवकर निघतो. आणि पावणे सातलाच बस येते, त्यामुळे हिला उठवायलाच वेळ जाते. आणि ब्रश वगैरे करायला ही दार लावून ब्रश करतो, त्यामुळे लवकर खोलत नाही, त्याला खूप वेळ लागते. तर मी आधीच तीन चार वांगी छोट्या आकाराचे कट केले, दोन टमाटर आणि मिरची. हे जितकं सामान राहते फ्रीजमधून मी तितकं एकाच वेळी काढून घेते. आणि कधी कधी असं होतं ना, एखादी वस्तू स्किप होऊन जाते पण आठवण राहत नाही वर काढून, कारण की ते लवकर आपण थोडं घाईत असतो की मुलांचं त्या वेळेपर्यंत झालं पाहिजे त्यानुसार. तर मी क आधी कुकर ठेवले आहे, कुकरमध्ये तेल ॲड केलं आहे. नंतर तमालपत्र मी ॲड केली, जिरं, मोहरी, हिरवी मिरची, नंतर मी दोन टमाटर आणि जितकं तुम्हाला लागत असेल तिखट, हळद, मीठ आणि धनेपूड हे मी ॲड केली आहे. आणि छानपैकी यांना मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर जे काही ते वांगी आणि डाळ मी धुवून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि ते त्यामध्ये ॲड केली आहे. आणि तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करून मी कुकर लावून घेणार आहे. तर एका साईडला हे होईपर्यंत आणि इडली यांनी सांगितली बनवायची, आणि हे पण वॉकिंगला सकाळी जातात, हे पण वॉकिंगहून आले आहेत आता. तर रूपण उठली आहे, तिला मी ब्रश वगैरे दिली, तर ब्रश वगैरे झाला आहे. आणि आता यांना पण आंघोळ करायची होती, कारण की यांनाही वर्किंगवर जायचं आहे. तर ते तिची रू आणि दोघंही आंघोळ करत आहे. तर तोपर्यंत आणि तिच्या फ्रेंडनी स्कूलमध्ये आणला असेल शिरा, तर मला सांगितले की मम्मी मला शिराच बनवायचा आहे. तर आधी मी रवा छानपैकी गाळून घेतली आहे आणि मला मेजरमेंट केल्याशिवाय शिरा जमत नाही, कारण की मी वाटीने ते मेजरमेंट करतो, नंतर मला साखरचं प्रमाण कळते किती टाकायचं. आणि खूप गोड लागत नाही आम्हाला, आम्ही खूप फिका खातो, त्याच्यामुळे मी मेजरमेंट करते. तशा प्रकारे मग मी वाटीच्या साहाय्याने मेजरमेंट करते. नंतर मग त्याच्या वाटीच्या जितका रवा आहे त्याच्यापेक्षा कमी क्वांटिटीमध्ये साखर ॲड करते. तर मी तूप ॲड केले आहे, तूपही घरी बनवलेलं आहे. आधी मी ब्लॉग टाकले आहे तुपाचा.
तूप कसं काय बनवायचं म्हणून, तर तो ब्लॉग टाकली आहे. तर मी तूप ॲड केली आहे. तूप छान गरम झाला की त्यामध्ये मी रवा छानपैकी कमी गॅसवर छानपैकी भाजून घेतला आहे. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही आहे किंवा त्यामधून स्मेल येत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला रवा भाजून घ्यायचा आहे. मग रवा भाजून झाल्यावर त्यामध्ये मी पाणी ॲड केलं आहे. पाणी थोडंसं ऑफ त्यांनी ऑब्झर्व करून घेतलं की तुम्हाला साखर ॲड करायची आहे. तुम्ही इलायची पूडसुद्धा ॲड करू शकता, पण थोडंसं घाईची आणि थोडंसं मी ते स्किप केलं आहे. आणि रूला काजू बदाम तसे खायला आवडतात, पण काही वस्तू बनवलं ते नाही खायला पाहत, तर त्यामध्ये मी थोडेसे काजू ॲड केले आहेत. आणि कोणती गोड वस्तू बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं, म्हणजे त्याची चव थोडीशी वेगळीच वाटते. तर टिफिनमध्ये तिला सांगितलं म्हणून मी रवाच बनवली आहे, शिरा बनवली आहे. शिरा नंतर अनबनाना, कारण की पोळी भाजी मुलं कंटाळतात, त्यामुळे मी एक फ्रूट देते. आणि ॲपल जर दिलं तर पूर्ण ॲपल काळं होते, तर कट करून दिलं तर मी ॲपल देत नाही सहसा, मी तिच्यासंगे बनाना देतो, कारण की केळी तिला पसंत आहे, तर केळी देते. नंतर टिफिन मी तिचा पॅक केला आहे आणि तिला मी फ्रेशसुद्धा करून दिला आहे. आणि इकडे ठेवली इड इडली बनवायला, तर इडली इथं बनवून झाली आहे. पण अशाच प्रकारच्या सर्व इडल्या मी बनवून घेणार आहे. आणि सकाळची धावपळ त्यामुळे लगेच वेळ जाते. आणि हे कच्च्या शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. तर शेंगदाणे बन शेंगदाण्याची चटणी बनवताना मी शेंगदाणे, नंतर त्यामध्ये एक दोन हिरवी मिरची आणि सांबार हे मिक्सरला छानपैकी तुम्ही फिरवून घ्यायचं. नंतर मी कढईमध्ये तेल ॲड केली, जिरा मोहरी, एक दोन लांब कापून हिरवी मिरची आणि त्यामध्ये थोडंसं दही ॲड केली आहे, अर्धा चमचूनी कमी साखर ॲड केली आहे. नंतर ते पेस्ट काढलेली शेंगदाण्याची ती त्यामध्ये ॲड केली आहे आणि त्याला पाच एक मिनटं होऊ दिले, कारण की शेंगदाणे कच्चे असतात त्याला थोडंसं होऊ द्यायला लागेल. पाच एक मिनटं होऊ दिले आहे कमी गॅसवर आणि चटणी बनवून रेडी झाली आहे. आणि गॅस पुसून घेतला आहे. तर गॅस पुसायला मी तो स्प्रे बॉटल आहे, त्याच्यामध्ये जे लिक्विड होतं संपलं आहे, तर मी फेकून न देता फेकून न देता आणि गॅस ती क्लीन राहावं आणि शायनिंगसुद्धा मारावं, कारण की आपण सोप जर यूज केली तर ते कसं त्या बर्नरला वगैरे लागून राहते आणि एवढं सुंदर क्लीनसुद्धा होत नाही. तर तुम्ही त्यामध्ये काय करा, जर तुम्ही शॅम्पू वगैरे यूज करत असाल जशीच कमी क्वालिटी, जशीच क्लिनिक प्लस वगैरे, ते तुम्ही एक पाऊच फोडायचं, त्यामध्ये टाकायचं आणि त्यांनी स्प्रे करायचं. तर मला असं वाटते सिगडीचीच जे शायनिंगसुद्धा आहे ना ती खूप छान राहते. तर मी अशा प्रकारेच क्लीन करते आणि माझा इथं पोछा वगैरेसुद्धा मारून झाला आहे. तर आता आला आहे तर आणि माझं डेली रुटीनमध्ये रांगोळी वगैरे एवढी छान जमत नाही, पण डेली मी टाकण्याचा प्रयत्न करते. साचे का असो ना पण टाकते. आणि आता आला आहे बाथरूमकडे, तर जे काही बेसिंग वगैरे मी ते क्लीन करते. मी बेसिंग क्लीन करते, जो एक्स्ट्राचा म्हणजे खराब झालेला जो ब्रश आहे त्याने त्याने मी ते क्लीन केलं आहे.
आणि बेसिंग वगैरे आणि खालचंसुद्धा मी नाही का थोडंसं डेटॉल टाकून घेते खाली आणि थोडंसं निरमा वगैरे टाकते, त्यांनी क्लीन करते. हे झाली माझी डेली क्लिनिंग. आणि जर जे काही मी मंथमध्ये क्लिनिंग करते तर मी ते हार्पिकनी करते. आणि जे काही माझी मंथमध्ये जे ते मी हार्पिकनी पूर्ण बाथरूम वगैरे वरून पूर्ण मी क्लीन करते ते हार्पिकनी, रेड हार्पिक आणि ते ब्ल्यूवाला हार्पिक मी त्यांनी क्लीन करते. आणि कपडे मला जास्त असतील कपडे तेव्हाच मी मशीनमध्ये लावते किंवा जे डेली कपडे असतील किंवा जे युनिफॉर्म असतील किंवा यांचे वर्किंगचे कपडे असतील सहसा मी ते हाताने धुते, कारण की डेली कपडे थोडेच निघतात. जेव्हा मी बेडशीटा, सोफ्याचे कवर जेव्हा जास्त कपडे असतात किंवा मला कुठंतरी जायचं असते, थोडीशी घाई असते, त्यावेळेसच मी ते कपडे मशीनमध्ये लावते, नाहीतर माझं डेलीवारी. आणि मला हाताने कपडे धुतलेले छान वाटतात. मशीनमध्ये आपण वाईट, मला हातानेच कपडे धुतलेले आवडतात. तर मशीनमध्ये खरंच जास्त कपडे असतील का आपण कुठंतरी जात असो मी त्यावेळेस मशीनमध्ये टाकते. आणि त्यात माझे कपडे वगैरे धुवून झाले आहे. तर आता माझी आंघोळ वगैरे होऊन झाले आहे, मी फ्रेशसुद्धा झाले आहे. तर आता मी करणार आहे देवपूजा. तर माझं डेली रुटीन असंच ठरलं आहे. देवपूजा मला असं वाटते मनांनी जर आस्था असेल तर कशी पूजा केली तरी होते, फक्त मनापासून करायला हवे. तर माझ्या मला रांगोळी वगैरे एवढी छान जमत नाही, पण जशी का जमते तशी मी डेली टाकण्याचा प्रयत्न करते. पण थोडाफार डेली रुटीनमध्ये चेंज हाच होईल की माझा उठण्याचा पाच दहा मिनटं लेट होईल, पण डेली रुटीन माझं असंच आहे जी का मी डेली फॉलो करते. तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी ब्लॉग इथे सेंड करते, आणखी भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये.